PM Kisan योजनेचा 21 हप्ता आज सकाळी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. 4,000 रुपयांचा हप्ता फक्त या 30 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून PM Kisan योजनेचा 21 हप्ता आज सकाळी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. या हप्त्याबद्दल 4,000 रुपयांची रक्कम कोणाला मिळणार आहे आणि 30 जिल्हे कोणते आहेत आणि तुमचे नाव या यादीत आहे का हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 30 जिल्ह्यांनाच पहिला लाभ मिळणार आहे. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की पहिल्या टप्प्यात फक्त 30 जिल्ह्यांनाच हप्ता मिळणार आहे. सरकारने पेमेंट फेज वाईज पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेत खालील 30 जिल्ह्यांना सर्वात आधी लाभ दिला जाणार आहे. पुणे, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि पालघर या 30 जिल्ह्यांनाच हप्ता मिळणार आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे karjmafi yojana. 1 डिसेंबरपर्यंत कर्जमाफी लागू होणार आहे. अंतिम तारीख जाहीर झाली आहे. सरकारकडून आलेल्या माहितीनुसार 1 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांची 1 लाखापर्यंतची karjmafi honar आहे. या निर्णयाचा थेट फायदा राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही कर्जमाफी विशेष फक्त पीक कर्ज, अल्पमुदतीचे कर्ज, दीर्घ मुदतीचे कर्ज यावर लागू होणार आहे. कर्ज कसे माफ होणार आहे? सरकारनुसार कर्जमाफी प्रक्रिया खालीलप्रमाणे राहील. शेतकऱ्यांची कर्जाची माहिती थेट बँकेकडून घेण्यात येणार आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी जिल्हा पडताळणी अंतिम केली जाईल. मंजूर यादी राज्य सरकारला पाठवली जाईल. सरकार थेट बँकांना रक्कम हस्तांतरित करेल आणि कर्जमुक्त शेतकऱ्यांना मेसेज म्हणजेच नोटिफिकेशन मिळेल. अतिरिक्त फायदे. कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना PM Kisan Yojana, नमो शेतकरी सन्मान निधी योजना व इतर योजनांचा लाभ आपोआप मिळणार आहे. खात्यात रक्कम जमा झाल्याची माहिती थेट SMSद्वारे मिळणार आहे. बँकेकडून व्याज कमी करण्याची अतिरिक्त शक्यता आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही महत्त्वाची बातमी शेअर करा आणि अशाच ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.